शेतातील शेडमध्ये ड्रग्ज बनवण्याचा धंदा, ड्रग्ज बनवण्याचे मशीन यंत्रणा आणि साहित्य घेतले ताब्यात. चाकूर तालुक्यातील रोहिणा येथे छापा टाकून आरोपीला घेतलं ताब्यात. चाकूर तालुक्यातील रोहिणा येथील एका शेतात ड्रग्ज बनवण्याचा धंदा उघड झाला असून दरम्यान मुंबईत दाखल गुन्ह्याच्या तपासात ही बाब पुढे आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या डी आर आय पथकाने छापा टाकला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला असून आरोपीला ड्रग्ज बनवण्याच्या साहित्यासह पकडले आहे. मात्र आरोपीला कारमधून घेऊन जात असताना त्याने चालकास मारहाण करीत पलायन करण्याचा प्रयत्न केला. अंमली पदार्थाविरोधी कायद्यानुसार मुंबई येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी हा चाकूर तालुक्यातील रोहिणा येथील असल्याचे महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पथकास कळाले. त्यावरून पथकाने रोहिणा येथे छापा टाकला असता त्यात रोहिणा येथील आरोपीच्या शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये ड्रग्ज बनवण्यासाठीचे साहित्य आढळले. त्यानंतर या पथकाने आरोपीस ताब्यात घेऊन कारमधून लातूरच्या दिशेने ते निघाले होते. लातूर रोड येथील एका हॉटेलजवळ आल्यानंतर कारमध्ये पाठीमागे बसलेल्या एका संशयित आरोपीने अचानक चालकाला मारहाण करण्यास सुरुवात केली. कारचे स्टेअरिंग वळवून पळून जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा कारमधील पथक प्रमुखांच्या प्रसंगावधानामुळे त्यास पळून जाता आले नाही. मात्र भरधाव वेगात कारने एका दुचाकीला धडक दिली. दरम्यान डी आर आयच्या पथकाने चाकूर पोलिसात येऊन याबाबत तक्रार दिली. आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र ड्रग्ज बनवण्याचा कारखाना ज्या ठिकाणी उभारला गेला होता तो यातील संशयित असलेला आरोपी हा पोलीस कर्मचारी मुंबई येथील ठाणे या ठिकाणी कार्यरत आहे असे सांगण्यात येत आहे. ड्रग्ज बनवण्याचा कारखाना अगदी कोणाला लक्षात येणार नाही अशा ठिकाणी दरी डोंगरात पत्र्याच्या शेडमध्ये उभा केलेला आहे. या ड्रग्जचं कनेक्शन हे लातूर जिल्ह्यातील खेडेगावापर्यंत पोहोचल्याने आता नवतरुण असलेल्या पाल्यांच्या पालकाला सुद्धा चिंतेत टाकल्याचं चित्र दिसून येत आहे. आपली नवतरुण पिढी ही ड्रग्ज सारख्या व्यसनाला बळी तर पडणार नाही ना, असाही प्रश्न आता त्यांना भेडसावत आहे. धन्यवाद.